नमस्कार मंडळी, मी अंकिता. तर आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आले मी बोरिवलीला आणि आज आहे मतदानाचा दिवस, म्हणजे 20 मे आमच्या इथे मतदान आहे. सो तुम्ही प्रत्येकाने मतदान केलंच असेल. आता आम्ही निघालो होते मतदानासाठी आणि त्यासाठी मी बोरिवलीला आले होते. सो आपण आता मतदान केंद्राकडे जाऊयात. तिथे ॲक्च्युली मोबाईल अलाउड नाही आहे, सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल. सो आपण आता मोबाईल आणि ते सगळं ठेवून इथेच घरीच ठेवून जाणार आहोत. आणि स्वरू पण गेलाय त्याच्या मामाकडे, मी इकडे आले. सो असंच सगळेजण मोस्टली सगळ्यांचं असंच झालं असेल. सुना आहेत त्या त्यांच्या घरी गेल्या असतील, लेकी आहेत त्या त्यांच्या घरी आल्या आहेत. तो असा सगळा सीन आहे. स्वाईप झालेत कारण की अजूनही बहुतांश जणांनी त्यांचं जे वोटिंगचं नाव वगैरे, ॲड्रेस प्रूफ वगैरे अजून चेंज केलं नाही, जे की मी पण केले नाही. सो असा हा ओव्हरऑल व्हिडिओ असेल. दिवसभरात बघूयात काय काय होतोय. एक दिवस माहेरी आल्यावर काय काय आपण करू शकतो ते बघूयात. आता स्वरूप पण नाही, त्याच्यामुळे टाइमपास तर काय झाला नाही, पण ठीक आहे, गप्पा गोष्टी तर झाल्यात. आणि दुपार झाली आता, ऑलमोस्ट 2-2.5 वाजले. जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि मी काल रात्रीच आले होते, त्याच्यामुळे काल रात्री आणि दिवसभराचं काही दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. तर म्हटलं अजून बराचसा दिवस बाकी आहे, त्या दिवसभरात काय काय घडतं तर त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला भेटेलच. सो आता मी पटापट जाते. आम्ही तिघं, मी, दीदी आणि दादा, आम्ही तिघंच बाकी आहोत मतदान करायचे. पप्पा जाऊन आलेत आणि आमच्या आईचं काय ते नावाचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ती वोटिंगच करत नाहीत. तिचं ते नावाचं आहे, I don't know काय एक्झॅक्टली आहे. सो आम्ही तिघं बाकी आहोत, तर आम्ही जाऊन पटापट वोटिंग करून येतो आणि मग तुम्हाला भेटते.
1 hour later.
मंडळी, फायनली एक तासाच्या वेटिंग नंतर मतदान झालेलं आहे आणि मतदानाचा हक्क तुम्ही बजावला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही मतदान केलं का. कोणाला गेलं ते सांगू नका, पण मतदानाचा हक्क बजावला असेल तर नक्की सांगा. आणि एक तास गरमीमध्ये हैराण झालो आणि त्याच्यानंतर आमचा नंबर आला आणि शेवटी फायनली आपलं मतदान झालेलं आहे. सो आता आपण थोड्या वेळात मिसळ पावचा कार्यक्रम आहे, तर मिसळची रेसिपी आपल्याला व्हिडिओ वगैरे बघायला भेटेल. तर आपल्या व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरू आलेला आहे इकडे. सरू, how are you? बोल बोल ना. हे बघ इकडे. आणि इकडे आमचं सरू आलेला आहे. से हॅलो, हॅलो बोल, बोल ना, बोल बोल. कुठे गेलेला तू? कुठे गेलेला सांग सगळ्यांना, कुठे गेलेलो मी? कुठे गेलेलास? चला, आज माहिती आहे काय बनवलंय? काय बनवलंय माहिती आहे का? चला चला चला.
चलो घर पे, अंदर चलो, अंदर चलो, चलो अंदर.
ए गुंडा.
ओ शेठ, कधी आले तुम शेठ? झोपलेले?
झोपलाय शेठ का गार गार याच्यात मस्त.
Hi, I'm coming at home. I am coming at home.
Okay okay.
तू खेळणी नेली, मामा घेऊन गेला. मामा घेऊन गेला तुझा दंदन मामा.
मामा नाही, मंकी आलेला.
नाही, दंदन मामा आलाय तो बघ.
ही बघ.
सर्व खेळणी नेली बघ.
खेळणी नेली तुझी. बघ, कांदे भरले आपण ह्याच्यामध्ये, हे बघ.
एकच आहे वरती आहे बघ आणि एक वरती आहे ती बघ, बाईक येल्लो वाली.
अब तुम्हारी खेलनी नहीं है.
मग मग मामा.
मंकी लेके गया, मंकी, मंकी लेके गया.
मामा घेऊन जाणार ना म्हणून.
आता.
बोल बोल ना, बोल बोल. मी आताच मामाकडे जाऊन आलो आणि
माझी मामाने सर्व खेळणी घेऊन गेला.
मामानी सगळे खेळणे घेऊन गेला की मंकी घेऊन गेला? हा, लवकर लवकर सांग, चल. तर मंडळी, आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे मिसळीचा बेत असणार आहे आणि गरमीने फुल हैराण झालेलो आहोत. आणि इथे सरू तुम्हाला काहीतरी सांगतोय, सांग आता काय सांगायचंय? असे असे बोलून नाही आवाज जाणार तिकडे, जोरात बोललं पाहिजे तर आवाज जातो. तर आपण आता मिसळ बनवण्यासाठी काय काय तयारी केली आहे ती बघून घेऊयात आणि तुम्हाला रेसिपी पण कळेल आणि काय काय त्यासाठी साहित्य घेतले ते पण तुम्हाला दाखव. इथे आपण घेतला आहे कांदा, हा 4-5 कांदे घेतलेत. इकडे पण आपण टोमॅटो घेतले, ते पण छोटे 4-5 कांदे आपले टोमॅटो घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण इथे तेल सुद्धा तापत ठेवलं आहे आणि इथे आपण थोडीशी आले लसूण पेस्ट, त्याचबरोबर आपल्याला साठी लागणारा आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, जे की आपल्याला सरू दाखवतोय, हो की नाही? हां, आणि त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार आहे हा आम्ही कोल्हापुरी मिसळ रस्सा घेतलेला आहे, बरोबर. त्याचबरोबर आमच्याकडे आहे कांदा लसूण मसाला. वाचलं त्यांनी, वाचलं, ठीक आहे. तर अशी ही प्रोसेस आपण ऑलमोस्ट सगळी घेतलेली आहे आणि ह्या मिसळीसाठी लागणारं मेन इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे आपले मटकी. मटकी कुठे ठेवलेली आहेत? मटकी ह्याच्या खालीच आहे. तर एवढी आपण मटकी घेतलेली आहे. येस, बघितलं. तर आपण हे तेल ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. इथे आता किचनमध्ये मी आणि दादा आहे, तर मी मिसळ बनवण्याचा आपला सगळा घाट घातलेला आहे आणि पाठीमागे दादा भजी बनवतोय, बटाट्याची भजी आणि कसली भजी बनवणार आहे? कांदा भजी. अशा दोन भज्या आपल्या बनवणार आहे. आणि सर्व आम्हाला फक्त बघून बघून हसतोय आणि त्याला सगळं ऑपरेट करायचंय. सो आपण आता मिसळीची फोडणी आहे ती करायला बघूयात आणि कशी काय प्रोसेस होते ते बघूयात. तर मंडळी, आपण इथे आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सो याच्यामध्ये आपण जिरं, राई याची फोडणी टाकूयात.
तर आपण आता इथे मध्ये जिरं टाकून घेऊयात. 2 चमचे आपण जिरं टाकणार आहोत आणि त्याच्याचबरोबर थोडं जिरं तडतडलं की त्याच्यात आपण ॲड करणार आहोत ते ऑनियन, म्हणजे आपलं बारीक चिरलेला कांदा. तो कांदाही आपण चांगला परतून घेऊया तेलात टाकून. आणि तुम्हाला जशी क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सो आपण हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घेऊया आणि थोडा शिजेपर्यंत परतवणार आहोत, म्हणजे थोडासा नरम होईपर्यंत. त्याचा जो कच्चापणा आहे थोडा निघाला किंवा आपण बाकी सगळे टाकू त्याच्यात. सो आता आपला हा कांदा परतून चांगला घेऊयात, पण त्याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत ते म्हणजे थोडंसं मीठ. मी राई नाही टाकली, म्हटलं राई नको टाकूयात म्हणून आपण जिरं आणि कांदा असं असं परतून घेतो आहे. सो थोडं त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मीठ. मीठ थोडंसंच टाकणार आहे, तर तुम्हाला चवीनुसार तुम्हाला कमी जास्त करायचं असेल ते तुम्ही करू शकता. सो इथे आपण आता मीठ टाकून घेऊयात, जेणेकरून कांदा जो आहे आपला पटकन शिजला जाईल. आणि मग आपण थोडं परतून घेऊयात, तोपर्यंत कांदा शिजेल आणि बाकी आपली तर सगळी तयारी झालेलीच आहे. कांदा चांगला परतला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ते टोमॅटो आणि पुढच्या सगळी प्रोसेस आहे ती या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तेही कळवा. तर आपला हा कांदा ऑलमोस्ट शिजला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ते टोमॅटो. टोमॅटो हे ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. सो आता आपण हे कांदा आणि टोमॅटो आहे ते पण दोन्ही शिजून घेऊया. टोमॅटो पटकन शिजला जातो, त्याला काही वेळ नाही लागत. पण आता हे दोन्ही चांगलं मस्त शिजून घेऊयात, परतून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ते सगळे मसाले. पण एक 5-1 मिनिटासाठी आपण ह्याला शिजवून घेऊयात.
तर असं हे आपलं किचन थोडंसं छोटं असल्यामुळे कॅमेराची ॲडजस्टमेंट करावी लागते, अदरवाईज झालं असतं. आणि एका वेळी दोन गोष्टी चालू आहेत. एक साईडला आपली भजी तळते आणि एक साईडला आपलं मिसळीचा कार्यक्रम चालू होतोय.
आणि इथे बघा तेल तापत ठेवलेलं आहे, बेसन पीठ पण आपलं रेडी झालेलं आहे. इकडे इकडे दादा, कॅमेरा इकडे. हा, बेसन पीठ रेडी आहे. ते काय टेस्ट केल्यावर बघूयात ना, असं नाही मला कळणार. बरोबर आहे.
तर मंडळी, आता आपल्या इकडे कांदा आणि टोमॅटो ऑलमोस्ट शिजलेला आहे. सो आपण आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ते आपण एक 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 ॲड करत जाऊयात. तुम्ही तुमच्या सवयीनुसार किंवा चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सो आता आपण इथे टाकूयात थोडीशी हळद आणि एखाद चमचा मी टाकले, जास्ती नाही टाकले. आणि त्याचबरोबर आपण टाकणार आहोत 2 चमचे धने पावडर आणि लाल तिखट म्हणजे काश्मीरी पावडर आहे ते मोठे 2 चमचे आपण टाकू. आणि मस्तपैकी असं त्याला लाल रंग येईल त्याच्यासाठी आपण काश्मीरी पावडर वापरतो आहोत. सो काश्मीरी पावडर वापरल्याने कसं लाल त्याला जो रंग असतो मिसळचा तो येतो. सो आपण ते ॲड करूयात आणि मस्तपैकी त्याला परतून घेऊयात. आणि मसाले चांगले भाजले गेले पाहिजेत, म्हणजे त्याला तवंग जो म्हणतो आपण, तर्रीचा तवंग जो आला पाहिजे. सो तेलावर भाजलं की ते ऑलमोस्ट येतं, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. सो असे मस्तपैकी मिक्स करून घेऊयात आपण जे पण मसाले टाकलेत ते, आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. बाकी तुम्ही कशी मिसळ बनवता किंवा ही जी रेसिपी आहे ते नक्की ट्राय करा आणि मला कळवा. त्याचबरोबर आता आपण इथे टाकणार आहोत ते आलं लसूण पेस्ट थोडीशी, ऑलमोस्ट ही मोठे 2 चमचे आहे. सो तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सो इथे मी आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते आपला हा काय म्हणतात मिसळ रस्सा, कोल्हापुरी मिसळ रस्सा आहे तो ॲड करणार आहोत. तर मिसळ रस्सा ॲड करायच्या आधी आपण इथे थोडासा आपला घरगुती मालवणी मसाला आहे, थोडासा टच आला पाहिजे आपला घरगुती मसाल्याचा. सो तो एक मालवणी मसाला ॲड करणार आहोत आणि त्याने चवसुद्धा चांगली येईल. सो हे बघा, हे मस्त असं ह्याला तेल पण सुटत चाललं आहे हळूहळू आणि मसाले सगळे मिक्स केलं की तो जो तेलाचा काय म्हणतो तवंग जो येतो तो मस्त छान येतो. तो आता हे मसाले टाकून थोडंसं परतून घेऊया आणि मग आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात तो म्हणजे आपला मिसळ रस्सा मसाला. एक साईडला आपली भजी तयार होते आहे. भजी बघा मस्त अशी फुगली आहे, बटाटा भजी मोठे काप केलेत दादानी. सो असं एक साईडला चालू आहे आणि त्याच्यानंतर आपण आता फायनली ह्याच्यामध्ये टाकूयात मिसळ रस्सा मसाला कोल्हापुरी. आणि 25 ग्रॅम होता ते एक अख्खं पॅकेट मी त्याच्यामध्ये टाकलं आहे.
सो ती तेवढी पुरेशी आहे त्याच्यासाठी, कारण की मिसळचा तो स्वाद येण्यासाठी तो मसाला गरजेचाच होता. सो आपण एक 25 ग्रॅम ते पॅकेट आहे, ते सगळं त्यात ओतलेलं आहे आपल्या मसाल्यामध्ये. सो कांदा आणि टोमॅटो त्या पूर्ण मसाल्यामध्ये सगळं असं मिक्स करून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनटं आपण ते चांगलं शिजून घेऊयात. शिजलं की मग आपण पुन्हा एकदा भेटूयात.
Later.
आणि इथे आपली भजी सुद्धा तळली जाते. गरमी असल्यामुळे दादाचा हा अवतार आहे. <laughs> आणि भजी बघा मस्त फुगलेली आहे. बटाट्याची भजी रेडी झाली आहे. गरम होते तरी पण काय खाण्याची काय हाऊस आपली काय फिटत नाही. हो, जिभेला चोचले, जिभेचे चोचले. अजून काय मंडळी बघूयात आता आपलं. बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि हे सगळं तुम्हाला मीडियम फ्लेमवरच करायचंय. ते इथे आपण आता काळा म्हणजे आपलं कांदा खोबरं चं वाटण टाकून घेऊयात. घेतलंय ऑलमोस्ट, आणि ते पण सुद्धा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं परतून घेऊयात. नंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून ते उकळून घेऊयात. उकळ आली की मग आपण त्याच्यात मटकी वगैरे टाकू आणि मग ऑलमोस्ट डन होईल. हा आता हे टाकलंय ना अजून मंडळी, आपलं आता वाटण सुद्धा शिजून घेतलंय आणि हळूहळू तेल पण सुटलंय. सो आपण आता याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. पाणी ॲड केल्यावर बघा तर्रीचा रंग आलेला आहे. पाणी टाकून सगळं पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला जसं पाण्याची क्वांटिटी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. तर इथे ऑलमोस्ट मी 1 लिटर पाणी टाकलंय, पण अजून पण पाणी टाकेल कारण की आपली काय म्हणतात मटकी येईल. सो अजून पाणी आपण टाकूयात. आता सध्या तरी एक कड येऊ दे.
आणि बघा मस्त असा तवंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. टेस्ट बघूयात आता कशी लागते ते, तेही तुम्हाला कळवते थोड्या वेळात. गरमीने बघा हैराण व्हायला झालंय. थोडा वेळ किचनमध्ये असल्यावर हे असं खूप पूर्ण गरम गरम झालंय. म्हटलं थोडा वेळ हवा खाऊयात आणि मग पुन्हा किचनमध्ये जाऊयात. तर आपली आता मिसळ चांगली उकळते आणि मस्त अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. सो ही रेसिपी तुम्ही करून बघा नक्की आणि मला कमेंट करून सांगा. तर आता आपण काय म्हणतात, उकळ आली की मग आपण मटकीसुद्धा ॲड करूयात. आणि मीठ थोडंसं मी त्यात ॲड केलेलं आहे ऑलरेडी. सो अशी ही ओव्हरऑल रेसिपी बनत आहे. सो गाईज, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि कमेंट करून नक्की सांगा ही व्हिडिओ कशी वाटली ते. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील प्लीज प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला भेटूयात परत पुन्हा एकदा.
तर मंडळी, इथे आपण आता मटकी टाकून घेतली आहे आणि ती सगळी मटकी आपण अजून पाणी ॲड करून त्यात शिजवून घेणार आहोत. आणि बघा मस्त असं तरीचा तवंगसुद्धा आलेला आहे, लाल जो तरीचा तवंग असतो तो. सो मटकी टाकून आपण आता ही चांगली उकळून घेऊयात. ऑलमोस्ट पाण्याला कड आलं की आपण मग त्यात मटकी टाकलेली आहे, जेणेकरून जी आपली मटकी आहे ती लवकर शिजेल. तिला वेगळी अशी सेपरेटली कुकरला लावून मग ह्याच्यात ॲड केली जाते, तसंही तुम्ही करू शकता, पण एवढी काही गरज नाही लागत. आपली ही मटकी उकळ त्या पाण्यामध्ये शिजून जाते. आणि इकडे बघा कांदा भजी दादानी आता करायला घेतलेली आहे, त्याची कांदा भजी पण होते आहे साईड बाय साईड. आणि ते आपली मटकी जो रस्सा आहे तो पण शिजतो आहे. आणि फायनली इकडे आपली कांदा भजी पण रेडी झालेली आहे. आता बटाट्याची भजी पण ऑलमोस्ट झालेलीच आहे आपलं. सो असं हे सगळं आपलं रेडी होतं आहे. आणि बघा ही बटाटा भजी. सो असा हा भजी मिसळ पाव असा बेत आपला आहे. आणि भजी खाऊन बघते कशी लागते ते. तर भजी एकदम एकदम छान लागत होती. आणि मम्मी तर बटाटा भजी खाते, त्याच्यामुळे बटाटा भजी आपली आवडती आहे.
तर मंडळी, इथे आम्ही तर्री जी आहे ती वेगळी काढून ठेवलेली आहे एका टोपात.
प्लेट तुम्ही वरती वापरायची वस्तू वरती नाही
अरे मग मसतो कसा तू? कुठे बसायचं? दोघींच्या मधोमध काय बसायचंय तुला? अरे
इथे बस, नक्की बस. कुठे बसायचंय?
कुठे बसायचंय तुला?
आऊच आऊच
आता मी काय नाही करत आहे मला.
राहू दे जरा, चल.
आऊच सरू. हा कसंही तरी वेगळी द्या, नाहीतर तर्री मिसळ पाव. इथे हे पाव दाखव, तू पाव कुठे दाखव.
कांदा.
हे पाव, हे काय आहे?
तर्री.
हा, दाखव काय आहे?
तर इथे आपण आता सगळेजण खायला बसले ते मिसळपाव आणि आई मस्त असं तर्री ओतती आहे. त्याच्यामध्ये सगळं असं मटकी आणि बाकी सगळी तयारी झालेली आहे. सो आता आपण इथे थोडंसं फरसाण घालून आणि कांदा, कोणाला कांदा आवडायचा तर कांदा टाकून मस्तपैकी मिसळपावचा आस्वाद घेऊ शकता. आणि ही मटकी मिसळ तुम्ही बघा आणि मला नक्की कळवा कशी झाली होती.
ए, मिसळचा रिव्ह्यू दे.
का पाठवते तू मला?
छान आहे.
थोडीशी तिखट झाली, तिखट झाली पण.
तर मंडळी, अशा प्रकारे काय काय जण मिसळ तिखट लागली आणि काय कायांना मस्त लागली. सो तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे बघा, मी छोटे छोटे फोटो पण टाकलेत. दिवसभरात आमचा असा हा कार्यक्रम झाला. सॉरी सोबत थोडी मस्ती झाली. तर भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.